प्रत्यक्ष लाभार्थी धनादेश वितरित करावा. पुसद तालुक्यातील सुमन बबन ताळीकोटे घनसळ, गंगा रमेश ताळीकोटे. यानंतर दिग्रस तालुक्याच्या हर्षा हसन पप्पूवाले. यानंतर दारव्हा तालुक्यातील असेल मंजुषा सदानंद. आपल्या बहिणीसाठी जोरदार टाळ्या वाजवत राहूया आपण.
पत्रकार विचारत होते, आर्मी म्हणजे धुर्वे साहेबांच्या मतदारसंघात एका माणसाच्या खात्यात पैसे आले. अरे मी म्हणलं, लाडकी बहीण जशी आहे तसा लाडका भाऊही आहे ना आमचा, बरोबर आहे का? आले असतील चुकून, हा त्यांनी वापस केलं, पण ठीक आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जे योजनेअंतर्गत लाभार्थी आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये खरं तर पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अजून काही बहिणी असतील त्यांनाही आपण सर्वजण सांगा की थोड्या दिवसामध्ये त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे खऱ्या अर्थानं सर्व येणार आहे. माननीय मुख्यमंत्री 19-20 होते. आता मला एक पत्रकार विचारत होते, आर्मीत म्हणजे धुर्वे साहेबाच्या मतदारसंघात एका माणसाच्या खात्यात पैसे आले म्हणून. अरे मी म्हणलं, लाडकी बहीण जशी आहे तसा लाडका भाऊही आहे ना आमचा, बरोबर आहे का? आले असतील चुकून, हा त्यांनी वापस केले, पण ठीक आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जे योजनेअंतर्गत लाभार्थी आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये खरं तर पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अजून काही बहिणी असतील त्यांनाही आपण सर्वजण सांगा की थोड्या दिवसामध्ये त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे खऱ्या अर्थानं सर्व येणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते आज आपण पाहतोय, आता देवेंद्रजी फडणवीस साहेब भाषण करत आहे, अजितदादांचं भाषण झालं आहे, आता मुख्यमंत्री महोदय थोड्या वेळानं भाषण करणार आहेत. हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं याची आजपासून सुरुवात होती, परंतु आम्ही सर्व कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की तुम्ही 17 तारखेपासून जर याची सुरुवात कराल तर सर्व रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यामध्ये पैसे जाणार नाही, आणि म्हणून अगोदरपासून सुरुवात करा, कार्यक्रम नंतर घेत बसू. आणि म्हणून आज खात्यात पैसे अगोदर टाकले आणि आता तो कार्यक्रम त्या ठिकाणी पुण्यामध्ये होतो आहे.